काम केलं नाही. आणि जे कोण लोक आरोप करतात त्यांनी स्वतःला तपासलं पाहिजे की आपण 15 वर्ष आमदार होतो, आपण त्या गोदावरी खोऱ्याचे उपाध्यक्ष होतो, लाल दिवा आपल्याला मिळाला होता. त्या 15 वर्षात केवळ मौज मस्ती करण्याचं काम 15 वर्षाच्या आमदारांनी केलं. एकही काम त्यांनी माझ्यासमोर येऊन सांगावं मी हे काम केलं म्हणून. काहीच न करणारी माणसं जर आरोप करू लागली तर जनता इतकी काही दूधखुळी नाही. लोकांना सगळ्याच गोष्टी माहीत आहेत, खेड्यापाड्या तांड्यावाड्या.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या भारतीय जनता पार्टीतलेच काही जण हिंगोली विधानसभेची तयारी करताना पाहायला मिळतात, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
पक्षाकडे तिकीट मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, मागत राहतात. जे काय पार्टी आमची निर्णय घेते, आमची पार्टी सर्वे करते, सर्वे ज्याचं नाव येईल त्याला तिकीट निश्चित रूपाने मिळणार आहे. आणि मला डावलण्याचं कुठलंही कारण नाही. मी पूर्णपणे पक्षाशी इमानदारीने काम करतो, जनतेशी इमानदारीने काम करतो, त्यामुळं मला डावलण्याचा प्रश्नच येत नाही.
विरोधकांच्या पोटात पोटसूळ उठलंय असं आपण म्हणताय. 2 टर्म झाल्याच्या नंतर अशी हॅट्रिक कशा पद्धतीनं पूर्ण कराल, हॅट्रिक कशी मारायला?
विरोधकाचं डिपॉझिट जरी त्यांनी वाचवलं तरी खूप झालं, खूप कमाल झाली त्यांची. का उठलं काम नाही काय नाही, भ्रष्टाचारानं बरबडलेली माणसं. आणि
हिंगोली विधानसभेचे भाजपाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्यावर मागील काही दिवसांपासून विकासाच्या मुद्द्यावर आरोप केले जात असताना या आरोपाचं आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी खंडन केलंय. विरोधकांचं डिपॉझिट त्यांनी वाचवलं तरी त्यांच्यासाठी खूप झालं, असंही यावेळी आमदार मुटकुळे म्हणालेत. यापुढचं विजयाचं गणित हा आमचा विकासाचा मुद्दा आहे. गोरगरिबांची, सर्वसामान्यांची प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम केलंय. आम्ही घरातच बसून राजकारण केलं नसल्याचा आरोपही यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी केलाय. विरोधक मला बदनाम करण्याचं काम करत असल्याचा टोलाही यावेळी आमदार मुटकुळेंनी लगावलाय. यावेळी त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश चक्कर यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी हिंगोली शहरामध्ये आहे. हिंगोली विधानसभेचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे हे आपल्यासोबत आज आहेत. साहेब, प्रवाह नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर मागचं 10 वर्ष झालं तुम्ही हिंगोली विधानसभेचं नेतृत्व करता. विकासाचा जर विचार केला तर अनेक आरोप प्रत्यारोप केले जातात. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी या अगोदर अनेकदा आरोप केले आपल्यावर की विकास कुठलाच झाला नाही, कशाही पद्धतीचा विकास त्यांनी केला नाही, स्वतःचा विकास केला असा आरोप केला जातो. कसं बघता तुम्ही याच्याकडे, कशा पद्धतीनं उत्तर द्याल, काय सांगाल, काय माहिती?
या हिंगोली विधानसभेच्या जनतेच्या आशीर्वादावर 2 वेळा मी हिंगोली विधानसभेचा आमदार आहे आणि या 10 वर्षाच्या कालखंडात हिंगोली जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष हा परभणीतून वेगळा करून तो राज्यपाल महोदयाकडून मुख्यमंत्र्याच्या मार्फत फडणवीस साहेबांच्या मी तो मान्य करून घेतला आणि कयाधू नदीवर जिथून नदी आमच्या विधानसभेत सुरुवात होते तिथून हिंगोलीपर्यंत 16 बंधारे बांधण्याचं काम केलं. जवळपास 60 किलोमीटर पाणी थांबवण्याचं आम्ही काम केलं आहे. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षाचा हिंगोली जिल्ह्याचा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न होता, तो सुद्धा त्यावेळेतले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आम्ही रेस्ट हाऊसच्या प्रांगणात जागाही मिळवली. 1 करोड रुपये आम्हाला शासनाकडून त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी सुद्धा मिळाले. त्याचबरोबर हिंगोली शहरातले संपूर्ण रस्ते पुण्या मुंबईला लाजवतील याप्रमाणे आम्ही रस्ते अत्यंत उच्च दर्जाचे करून घेतले. ग्रामीण भागात सुद्धा तांड्यावाड्यात खेड्यापाड्यात असे एकही गाव नाही जिथं आम्ही डांबरी रोड त्या गावापर्यंत पोहोचवले नाही. गावागावात सिमेंट रोडचे कामं, गावागावात सभागृहाचे कामं आणि अत्यंत इमानदारीनं आणि पूर्णपणे उच्च दर्जाचे कामं करण्याचं काम या 10 वर्षात केलं आहे. कुणालाही बेमानी करू दिली नाही आणि मी सुद्धा एकही बेमानीचं काम केलं नाही. आणि जे कोण लोक आरोप करतात त्यांनी स्वतःला तपासलं पाहिजे की आपण 15 वर्ष आमदार होतो, आपण त्या गोदावरी खोऱ्याचे उपाध्यक्ष होतो, लाल दिवा आपल्याला मिळाला होता. त्या 15 वर्षात केवळ मौज मस्ती करण्याचं काम 15 वर्षाच्या आमदारांनी केलं. एकही काम त्यांनी माझ्यासमोर येऊन सांगावं मी हे काम केलं म्हणून. काहीच न करणारी माणसं जर आरोप करू लागले तर जनता इतकी काही दूधखुळी नाही. लोकांना सगळ्याच गोष्टी माहीत आहेत. खेड्यापाड्यात तांड्यावाड्यात आपण लोक जातात, त्यांच्याशी आपण चर्चा करा. 5 लाखाचा रस्ता सुद्धा कुठला खराब झाला नाही आमचा या 10 वर्षातला, जेवढे आम्ही कामे केले ते. त्यामुळं कोणाला काय बोलायचं काय बोलायचं मला माहीत नाही. विकास हा एक अजेंडा घेऊन आम्ही काम करतो. भारतीय जनता पार्टीच्या मार्फत, आमच्या युतीच्या मार्फत आम्ही जे काम करतो ते पूर्णपणे इमानदारीनं.
एकंदरीतच मागच्या 10 वर्षात बराचसा विकास केला असं आपण म्हणता, तर विधानसभा निवडणुका जवळ येतात, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या भारतीय जनता पार्टीतलेच काही जण हिंगोली विधानसभेची तयारी करताना पाहायला मिळतात, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, पक्षाकडे तिकीट मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, मागत राहतात. जे काय पार्टी आमची निर्णय घेते, आमची पार्टी सर्वे करते, सर्वे ज्याचं नाव येईल त्याला तिकीट निश्चित रूपाने मिळणार आहे. आणि मला डावलण्याचं कुठलंही कारण नाही. मी पूर्णपणे पक्षाशी इमानदारीने काम करतो, जनतेशी इमानदारीने काम करतो, त्यामुळं मला डावलण्याचा प्रश्नच येत नाही.
एकंदरीत आपण पाहिलं तर सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून अविरतपणे आपण सर्कल न्याय असेल, गाव न्याय असेल, विधानसभा मतदारसंघात दौरे करताना पाहायला मिळतात. त्याच पद्धतीनं तयारी देखील आपली सुरू आहे. योजनेचा लाभ अनेकांनी घेतला. काल परवा या 2 दिवसामध्ये अनेक महिलांच्या खात्यावर पैसे देखील जमा झाले. त्यासाठी आपण देखील प्रयत्न केले, अनेक उपक्रम देखील राबविले. कशा पद्धतीनं या योजनेच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला लाभ मिळेल वाटतं, काय वाटतं?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अत्यंत प्रभावी अशी योजना आमचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ही योजना गेल्या 2 महिन्यापूर्वी तिची घोषणा झाली आणि अत्यंत चांगल्या प्रकारची आमच्या सामान्य स्त्रीला न्याय मिळवून देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आहे. आणि ही योजना मध्य प्रदेशासारखी अविरत चालणारी योजना आहे. दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यावर येत आहेत. आता काल परवापासून ते खाते पैसे पडणंसुद्धा सुरू झाले आहेत. म्हणून विरोधकांच्या पोटात पोटसूळ उठलेला आहे की या गरीब माणसाला न्याय देणारं सरकार, महिलांना सक्षम करणारं सरकार या महाराष्ट्रात आलेलं आहे. शेतकऱ्याच्या संदर्भातल्या अनेक योजना, ती आमच्या पीक विम्याची योजना असो 1 रुपयात, त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी 5,000 आणि कापसासाठी 5,000 अशी 2 हेक्टरची मदत तीसुद्धा आमच्या खात्यावर आता शेतकऱ्यांची येऊ लागली. अनेक कामं सोलारच्या माध्यमातून वीज निर्मितीचं काम आम्ही लोक करू लागलो. मोठमोठे प्रकल्प आम्ही गोरेगाववर उभा केलेला आहे, आमच्या दाटेगाववर उभा झालेला आहे, हत्यावर आम्ही उभा केलेला आहे. त्याचबरोबर आमच्या कोळशाच्या सबस्टेशनच्या शेजारी 200 एकरावर तो प्रकल्प आम्ही उभा करू लागलो. हे चंद्र सूर्य काय कालपासून आहेत का? हजारो वर्षापासून, लाखो वर्षापासून, पण त्याचा उपयोग कधी या काँग्रेसवाल्यांनी घेतला नाही. म्हणून त्यांना वाटू लागले की हा देश विकासाच्या दिशेने जाऊ लागला आहे आणि विकासाच्या बाजूनं ही जनता राहणार आहे. आणि विधानसभेत कोणाला काय करायचे ते करू द्या, जनता माझ्यासोबत आहे. पूर्ण शक्तीनिशी जनता आणि माझा पक्ष माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आपले 2 टर्म झाले, विरोधकांच्या पोटात पोटसूळ उठलंय असं आपण म्हणताय. 2 टर्म झाल्याच्या नंतर अशी हॅट्रिक कशा पद्धतीनं पूर्ण कराल, हॅट्रिक कशी मारायला?
विरोधकाचं डिपॉझिट जरी त्यांनी वाचवलं तरी खूप झालं, खूप कमाल झाली त्यांची. का उठलं काम नाही काय नाही, भ्रष्टाचारानं बरबडलेली माणसं आणि कोणाशी कधी कोणाच्या दारात गेली नाहीत. आम्ही तर प्रत्येक गावात किमान 2 महिन्यात तरी एकदा जातो. लोकांच्या अडीअडचणी त्या समजून घेण्याचं काम, ते सोडण्याचं काम, मग ते शहर असो किंवा आमचा ग्रामीण भाग असो. शेनगावसारखं शहर तालुका होऊन 20 वर्ष झाली होती, त्या शहरात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था 15 वर्षात भाऊराव पाटील साहेब करू शकले नाहीत, तिथले रस्ते करू शकले नाहीत. आणि विकासाच्या नावाने ते मला म्हणाले विकास केला का म्हणून, विकास त्यांनी पाहिलं पाहिजे गावागावात जाऊन, ते घराच्या बाहेर येतच नाहीत तर त्यांना काय माहिती विकास कशाला म्हणतात. तर
2 टर्म झाले, तिसरी टर्म मारण्याच्या तुम्ही तयारीत आहात, विकासाचा अजेंडा तुम्ही सांगतात, यानंतरची कशा पद्धतीनं रणनीती असणार आहे? 2 टर्म झाल्याच्या नंतर कशा पद्धतीनं आपली रणनीती असणार आहे आणि अजेंडा पुढचा काय असणार आहे भविष्यातला? विकासाचा मुद्दा घेऊन तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात का, कशा पद्धतीनं काय सांगाल?
या तिसऱ्या टर्ममध्ये हिंगोली शहरातला जे आमच्या हिंदूचं तीर्थक्षेत्र आहे जलेश्वर, त्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. तो सुद्धा स्वर्ग बनवण्याचं काम आम्हाला करायचं आहे. गेल्या 4 महिन्यापासून आम्ही तिथलं काम करू लागलो. त्याचबरोबर पुढील काळात आमच्या शेतकऱ्यांना रात्री पाणी द्यायला जायची आवश्यकता पडणार नाही, दिवसा त्यांना वीज मिळेल असं सोलारच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला. मागच्या टप्प्यात ज्यांना वीज होती त्यांना सोलार मिळत नव्हतं, आता ज्यांना वीज जरी कनेक्शन असेल त्यांनासुद्धा सोलार आम्ही देणार आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या संदर्भात, आमच्या गावागावातल्या स्मशानभूमीच्या संदर्भात पांधन रस्ते हा पुढील माझा अजेंडा राहणार आहे. आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पक्का रस्ता मिळाला पाहिजे त्यासाठीचा मोठा प्रयत्न पुढील टप्प्यात मी करणार आहे. म्हणून अनेक कामं या विधानसभेत गेली. आता 78वी आपण 15 ऑगस्ट साजरा केला, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आपण काल 78वा साजरा केला. आणि या 78 वर्षात काँग्रेसच्या बांधवांनी केवळ आमच्या लोकांना दिशाभूल करण्याचं काम केलं विकासाच्या नावानं, नुसती बोलायचं पण करायचं काहीच नाही. पण पुढील काळात निश्चित रूपानं लोकांना खूप मोठं समाधान वाटेल असं मी काम करणार आहे.
एकंदरीतच विकासाचा मुद्दा म्हणतात, योजनेच्या माध्यमातून जर सांगायचं गेलं तर अनेक या सरकारने योजना काढल्या, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या विविध योजनांची माहिती आपण देण्याचं काम करतात. त्याच पद्धतीने उपक्रम देखील आपण राबवतात. योजनांचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकांना, गोरगरिबांना मिळवण्यासाठी तुम्ही जे अतोनात जे प्रयत्न करतात, जे काल परवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा बी लाभ मिळण्यास सुरुवात झाली, या योजनेचा फायदा या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर होऊ शकतो असं वाटतं?
योजनेचा फायदा होण्यापेक्षा आमच्या सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याचं समाधान आम्हाला आहे. आणि जनता ज्यावेळेस सरकार चांगलं काम करते त्यावेळेस जनता त्याच्यासोबत राहते, त्यामुळं तो आमची मतासाठी हा विषय नाही.
आम्ही आमच्या महिलांना सक्षम झाल्या पाहिजे असा वर्षाला एक दिवस असतो महिला सक्षमीकरण दिवस, पण महिलांना शक्ती देण्याचं काम कधी सरकार करत नव्हती, म्हणून सरकारनं अजेंडा आणलेला आहे लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांची. त्यामुळं महिला सक्षम निश्चित रूपाने होणार आहेत आणि 1500 रुपयापेक्षा आणखी यावर आम्ही वाढ देणार पुढील काळात, जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ मिळावा.
महायुतीचं सरकार आहे, 2 टर्म झाले, तिसरा टर्मचा गुलाल कशा पद्धतीने आपण उधळणार?
मी आत्ताच सांगितलं, डिपॉझिट सुद्धा वाचणार नाही विरोधकाचं, तुम्हाला काय करायचं करू द्या. त्यामुळं जनता पूर्णपणे विकासाच्या बाजूने. आता जुना काळ नाही, जुन्या काळात एका पाटलानं सांगायचं आणि लोकांनी मतदान करा, आता मतदान करताना मतदार सुज्ञ झालेले आहेत, जात पात धर्म विसरून लोक विकासाच्या दिशेने मतदान करू लागलेत. त्याचं ज्वलंत उदाहरण, देशातले सगळे पक्ष एक झाले पण मोदी साहेबांना रोखू शकले नाहीत. मोदी साहेब केवळ विकासाच्याच मुद्द्यावर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले, त्यामुळं मला त्याची चिंता नाही काहीच.
हे होते हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे. विरोधकांच्या पोटात पोटसूळ उठलंय आणि त्यांचं पोट दुखू लागलंय अशी सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिली. विकासाचा जर मुद्दा जर घेतला तर मागील 10 वर्षात प्रचंड प्रमाणात असा हिंगोली विधानसभा मतदारसंघाचा विकास झालाय. रस्ते असेल, छोटे मोठे जे काही प्रश्न असेल आणि या विविध योजनांच्या माध्यमातून देखील केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय देण्याचं काम देखील आम्ही करू लागलो आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील आम्हीच विजयाचा गुलाल उधळणार अशी सुद्धा प्रतिक्रिया विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी प्रवाहाशी बोलताना दिलेली. माझे सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.